तुम्हाला ऑक्सिजनची किंमत मोजायला लागते का? नाही. सध्या फ्री आहे, पण भविष्यात मोजायला लागू शकते. shankar sutar मागील अनेक वर्ष झाडं लावतोय, जंगलातला कचरा साफ करतोय, उन्हाळ्यात पक्ष्यांना प्राण्यांना पाणी पाजतोय, त्यासाठी स्वखर्चाने पाण्याचे पॉट बांधतोय. खरं नाही वाटणार, पण त्यांच्यासाठी तो टँकरसुद्धा मागवतो. अनेक ठिकाणी वृक्षतोडीबद्दल आपण ऐकत असतो, त्यावर रिॲक्ट होत असतो. बस आपण तेवढंच करतो. shankar sutar त्या दिवशी मला भेटला झाडं लावताना. मी त्याला शुभेच्छा दिल्या. त्याच्या ह्या उपक्रमात माझी पैशांची काही मदत हवी असल्यास विचारणा केली. त्याने नम्रपणे त्याला नकार दिला, पण त्याने मला यूट्यूबला त्याच्या पेजला सबस्क्राईब करण्याचे आवाहन केले. मी विचारलं, यूट्यूबला फॉलो करून माझी काय मदत होईल? त्यावर तो म्हणाला, भविष्यात जर मला यूट्यूबवरून इन्कम सुरू झालं तर मी ते पैसे माझ्या या उपक्रमात गुंतवेन. हा, किती भारी ना! आज शंकर प्रत्येक महिन्याला आपल्या पगारातले दीड हजार रुपये आपलं जंगल, आपली झाडं, आपले प्राणी, आपल्या पक्ष्यांसाठी देतोय. तर प्लीज त्याला यूट्यूबला सबस्क्राईब करा फ्रीमध्ये आणि शुद्ध हवा मिळवा अगदी फ्रीमध्ये, कारण अशी माणसं खूप कमी असतात. धन्यवाद.